तर शिर्डीमध्ये महाअधिवेशन सुरू आहे भाजपाचं आणि या महाअधिवेशनासह भाजपाची सदस्यता नोंदणी सुद्धा सुरू झालेली आहे. शिर्डीमध्ये प्रत्येक जिल्ह्यानुसार नोंदणी कक्षांची उभारणी सुद्धा करण्यात आली आहे. तर शिर्डी येथे भाजपाचं महाविजयी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये राज्यनिहाय राज्यामध्ये हे अधिवेशन आहे, महाराष्ट्र राज्याचं अधिवेशन आणि यात जिल्हानिहाय सदस्यता नोंदणी कक्ष उभारले गेलेत. तर इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
भारतीय जनता पार्टीचं महाविजयी अधिवेशन आज शिर्डीमध्ये पार पडतंय आणि याची तयारी मागील काही दिवसांपासून शिर्डीतल्या भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांकडून केली जात होती आणि आपण जर पाहिलं तर राज्यभरातील कार्यकर्ते जे आहेत ते आता या सगळ्या अधिवेशनामध्ये यायला सुरुवात झालेली पाहायला मिळते आणि या सगळ्या कार्यकर्त्यांची नोंदणी जी आहे ती व्यवस्थितरित्या करून घेण्यासाठी किंवा या सगळ्यांची व्यवस्था करून घेण्यासाठी आणि या सगळ्यांचा डाटा जो आहे तो ठेवण्यासाठी मोठी यंत्रणा जी आहे ती ही सगळी कामाला लागलेली पाहायला मिळते. प्रत्येक विभागानुसार जे आहेत ते हे सगळेजण या ठिकाणी पोहोचतायत. अगदी आमदार देखील सगळे या ठिकाणी भाजपचे थोड्याच वेळामध्ये पोहोचायला सुरुवात होते. आपण जर पाहिलं तर अतुल भोसले नुकतेच आमदार या ठिकाणी पोहोचलेत. इतर सगळे आमदार देखील अशाच रीतीने जे आहेत ते या ठिकाणी येतील, सहभागी होतील आणि त्यांची नोंदणी देखील, अगदी आमदारांची नोंदणी देखील जी आहे ती या ठिकाणी केली जाते. आपण जर पाहिलं तर सातारा मध्ये जे आहे ते हे अतुल भोसले आता नोंदणी करतायत, कारण का ते करड कराड मतदारसंघातले आमदार आहेत आणि आपण जर पाहिलं तर या सगळ्यांची नोंदणी जी आहे ती या ठिकाणी करून घेतली जाते. कॅमेरा पर्सन सिद्धूसह रोहन कदम, Jai Maharashtra News, शिर्डी.